Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी गायक मंदार संजय रत्नपारखी आणि आज मी माझ्या पूर्ण कुटुंबियांसह धाप हा चित्रपट माझे मित्र योगेश बबन गाडगे यांनी दिग्दर्शित केलेला पहिला त्यांचा चित्रपट व त्या चित्रपटात त्यांनी स्वतःही काम केलेलं आहे. अतिशय उत्तम असा हा चित्रपट प्रत्येकाने बघावा. या चित्रपटाच्या बद्दल सांगायचं जर झालं तर दोन समाजातली दरी आपल्याला इथं या चित्रपटातून बघायला मिळते की समाज कसं एक मुख्य माणसाला ट्रीट करतोय आजच्या युगात. तसं बारीक बघितलं तर हा चित्रपट 10 वर्षांपूर्वी पूर्ण बनून झाला होता, पण काही कारणास्तव तो रिलीज झाला नाही. पण आज चित्रपट बघितल्यानंतर असं लक्षात येतं की तो 10 वर्षांपूर्वी चित्रपट बनवल्यानंतर देखील 10 वर्षाच्या पुढं त्या चित्रपट बनवल्यानंतरचं विजन आहे. अतिशय उत्तम कलाकृती, प्रत्येक कलाकारांनी एकदम मन लावून काम केलेलं आहे. आमच्या योगेश भाऊंनी देखील खूप म्हणजे डायलॉग एकही नाही आहे, पण फक्त एक्सप्रेशन्स, चेहऱ्याचे हावभाव, ती जी ॲक्टिंग त्यांनी पूर्णतः आपण म्हणू ना जीव झोकून या चित्रपटात काम केले आणि एक मास्टरपीस आपल्याला इथं बघायला भेटतोय. आणि मला सांगताना खूप गर्व वाटतो की आजचा हा तिसरा आठवडा आहे जो हाऊसफुल चालला आहे लक्ष्मी थिएटरला आणि थिएटरचे ओनर विकीदादा खैरे यांचं या चित्रपटासाठी खूप खूप असं मोठं योगदान आहे. त्यांनी कुठलीही आडेवेडे न करता या चित्रपट 100% रिलीज करून आम्ही त्या चित्रपटाशी 100% पाठीमागं आहोत असं करून ते आजचा हा तिसरा आठवडा कंप्लीट होऊन पुढच्या आठवड्यात हा चौथा आठवड्यात या चित्रपटाचं हाऊसफुल पदार्पण आपल्याला बघायला मिळतंय. आणि अजून सांगायचं झालं तर 100 कोटी 200 कोटीचे आपण हिंदी पिक्चर एवढं मोठं बजेट लावून सुद्धा ते एक आठवडा किंवा 2 ते 3 दिवसातच आपल्याला पूर्ण ग्लोबली उतरलेले दिसत आहेत. पण हा चित्रपट आपल्याच जुन्नर तालुक्यातल्या एका भूमिपुत्रानं बनून त्याच भूमिपुत्राच्या मागं आज पूर्ण जुन्नर तालुका कसा ठामपणे उभा राहतोय व ती कलाकृती सगळ्यांना किती भारावतीये. मी फेसबुकला त्यांना फॉलो करतोय, ते माझे चांगले फेसबुकला आम्ही इंटरॅक्शन करायचो. याच्या आधी देखील मी फेसबुकला देखील बघितलं की लेडीज खास करून ढसढसा रडलेल्या आहेत. तर म्हणजे फक्त ही कलाकृती उभं करायच्या मागं प्रत्येक माणसाचं एक एक सेकंद त्यांनी त्यांच्या आयुष्यातला लावलेला आहे आणि तो आज पूर्ण चित्रपट बनल्यानंतर किती समोरच्याला तो भावला आहे हे या चित्रपटातून लक्षात आलंय. कुठल्याही जातीचा धर्माचा याच्यात काही त्यांनी एक कोणती बायस्ड मूवी तुम्हाला ही बघायला नाही मिळत आहे. तर ही मूवी जे त्यांना समाजातून 10 वर्षापूर्वी जे आत्ता आपण बघतोय ती अजून दरी खोल होत चालली, तर ती दरी त्यांनी कदाचित 10 वर्षापूर्वी ओळखली की इथून पुढे कदाचित हा काळ असा होऊ शकेल, तर ती पूर्ण समाजाची परिस्थिती ओळखून त्यांनी हा चित्रपट त्यावेळेस केला. आणि तुम्ही जर गाणी ऐकली तर आदर्श शिंदे, ज्ञानेश्वर मेश्राम, शंकर महादेवन अशा मोठमोठ्या कलाकारांनी या चित्रपटात गाणी गायली. तो त्याचं बॅकग्राऊंड म्युझिक हे रोहित नागभिडे यांनी दिलेलं आहे. तर एवढा पिक्चर 100-200 कोटीचे बघितले तुम्ही, तर त्याच्यात एवढं तुम्हाला कंटेंट जे आपण म्हणू तर ते एवढं या चित्रपटात आहे. तर मी सगळ्यांना विनंती करतो, आपल्या जुन्नर तालुक्यातील प्रत्येकाला, हा कौटुंबिक चित्रपट आहे आणि आजच्या परिस्थितीवरचा एक उत्तम मास्टरपीस आपल्याला इथं बघायला मिळणार आहे. तर मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की या चित्रपटाला भरभरून या, पूर्ण कुटुंब, तुमच्या मित्रांना, तुमच्या नातेवाईकांना, कुठे लांब लांब जरी असतील तरी फ्लेक्झिबल शो ठेवलेले आहेत. 3चाही शो आहे, 6चाही आहे, रात्री 9चा देखील शो आहे. तर मी त्यांना आवर्जून विनंती करतो की त्यांनी धाप या चित्रपटाला भरभरून उदंड प्रतिसाद द्यावा. आणि योगेश दादा, तुमच्या पुढील आयुष्यात आम्ही रत्नपारखी कुटुंबीय 100% आमच्याकडून त्याचं योगदान राहील, त्याच्याबद्दल काही शंका घेऊ नका. कधीही वाटलं, कधी माझ्यासारख्या छोट्या कलाकाराला तुमच्या ह्याच्यात कुठेही भेटलं तर मी नक्की त्याचं प्रयत्न करेल तुमच्या चित्रपटासाठी व पुढील काळासाठी. तुम्ही इथं बघताय की ह्या चित्रपटाला रिलीजच्या आधीच 4 अवॉर्ड, नॅशनल अवॉर्ड भेटलेले आहेत. पुढच्या कारकिर्दीत नक्कीच मला आशा आहे की त्यांच्याकडून नॅशनल अवॉर्ड विथ महाराष्ट्रभर, भारतभर हा चित्रपट पुढचे येणारे रिलीज होऊन नॅशनल अवॉर्ड मिळणार आहेत, ही मला त्यांच्याकडून 100% आशा आहे आणि हे ते 100% पूर्ण करतील असा माझा त्यांच्यावर विश्वास आहे. तसंच आज मी 8-10 दिवसापासून बघतोय की हा फक्त चित्रपट नारायणगाव पुरतीच मर्यादित आहे. काही जुन्नरला आम्ही प्रयत्न केले, मंचरला केले, पण काही शोज किंवा हिंदी चित्रपटांच्या दबावाखाली हा आपला मराठी चित्रपट याच्या आधी दबत आले, याच्यानंतरही कदाचित दबू नयेत. ह्याच्यासाठी धाप या चित्रपटाला शासनाला मी विनंती करतो की धाप हा चित्रपट महाराष्ट्रभर प्रत्येक थिएटरला पूर्ण शो मिळावे, त्याला सकाळी 9चा, 12चा, 3चा असं पूर्ण दिवस त्याचे शो मिळावेत आणि जेणेकरून ह्या चित्रपटातला कंटेंट पूर्ण महाराष्ट्रभर जावा आणि आपल्या मराठी चित्रपटाचं अटकपार झेंडे जसं तेव्हा गेले होते तसंच ह्याच धाप चित्रपटाचं नाव पूर्ण जगात व्हावं, हीच मी शासनाकडे एक विनंती करतो. धन्यवाद.